विचार तरावया पार भवसिंधू, नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. संत समागमे धरावी आवडी, संत समागमे धरावी आवडी, करावी तातडी परमार्थाची. नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. तुका म्हणे इहलोकीचा व्यवहार, तुका म्हणे इहलोकीचा व्यवहार, नका डोळे धुरे भरून राहो, नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. नमो विठ्ठला राजिया पांडुरंगा, नमो रुक्मिणी माऊली ज्ञान गंगा, नमो पुंडलिका नमो चंद्रभागा, नमस्कार माझा रुक्मिणी पांडु.
पांडुरंग करू
बाबाजी, सद्गुरु दास तुका दयाचे केली स्मरण. होय सकळ विद्येचे अधिकरण, तेची वंदु श्री चरण श्री गुरुचे ते नमस्कारोनी आता. अलंकापुरी रम्य सिंहासनस्थं पदांबोज तेज स्मृती प्रदेशं विधींद्रादिदैव सदा तुर्यमानं समाधिस्थमूर्ति भजे ज्ञानदेवं. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. शरण शरण एकनाथा पायी माता ठेविला नका पाहू गुणदोष, झालो दास पायाचा. राजयोगी ब्रह्मज्ञानी वनिवस्ती केली विठ्ठलासी शरणागती चरणी जागा मागितली चरणी जागा मागितली चरणाखाली घेऊन समाधी अवतार संपविला. नमस्कार माझा श्री सद्गुरु भगवान बाबाला, सद्गुरु भगवान बाबाला शरण शरण
हनुमंता तुम्हा आलो रामदूता, आलो रामदूता तुम्हा आलो राम. शरण शरण
क्षणोक्षणी हाची करावा विचार, तरावया पार भव सिंधू नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. असो, आज आपल्या पवित्र हनुमानजीच्या भगवान बाबा पांडुरंग परमात्मा यांच्या दरबारामध्ये आज एका नैमित्तिक कार्यक्रमासाठी आपण सर्वजण या ठिकाणी हजर झालेलो आहोत.
वैकुंठवासी बापूराव राघोबा बडे पाटील यांना आपल्यातून जाऊन एक वर्ष पूर्ण झालं आणि त्या वर्ष श्रद्धाच्या निमित्तानं कसं वर्ष निघून गेलं हे आयुष्य जात आहे पहा असं म्हणल्यासारखं कधी दिवस निघून जातात आणि कधी वर्ष श्रद्धा आलं हे लक्षात आलं नाही. माणसाचं जीवनच असे माय बाबा. क्षणभंगूर नाही भरवसा, फारी सावध तोडा मायाशा, काही नचले मग गळा पडेल फसा, पुढे हुशार थोर आहे वळसागा. आज ते गेलेत, उद्या आपल्यालाही जायचं आहे. पण अकाली जाणं जरा थोडं दुःखद घटना असते. वयोवृद्ध झालं, वय झाल्यावर जाण्याला काही हे सगळे जायचेच आहेत ना, आपल्याला कुणाला राहायचंय का? देहाची आगावालिया जन्म मृत्यूची या सुहळिया, ना मनोनये धनंजया जियापुरी. जे आपण सर्व जन्माला आलोत का, एक दिवस आपण जाणारच आहे, कुणी नाही तर राहणार. उपजे ते नाशे नासले पुनरपी दिशा, हे घटिका यंत्र जैसे परिभ्रमे. वा सुंदर, एकदम सुंदर बाबा. राहायचंच नाही सगळं.
तुका म्हणे मरणाची सारे, तुका म्हणे मरणाची सारे, तुका म्हणे मरणाची सारे, तुका म्हणे मरणाची सारे, उत्तमाची वीरे किती मोठे, उत्तमाची वीरे किती मोठे,
तुमच्या जवळ घ्या, तुमच्या जवळ घ्या, तुमच्या जवळ घ्या. जायचं आहे, पण गेल्याच्या नंतर उत्तम चिवरे मरावे परी. जायचंय आपल्याला, पण आपलं काहीतरी मागं शिल्लक राहावा, नाव राहावा, कीर्ती राहावा. मग या जो चाललेला आपला खाटाटोप आहे का जीवनाचा? नाही बापू, याच्यासाठीच आहे. जीवन जगायचं म्हणजे, जीवन जगायचं म्हणजे याला काय अर्थ आहे? जीवन त्याच्यासाठी जगायचं आहे. याजसाठी केला ठीक आहे, शेवटचा दिस गोड व्हावा. गेल्याच्या नंतर कुणीतरी म्हणावा की बाबा चांगले होते, माणूस चांगला होता, त्याच्यासाठी जीवन जगायचं आहे. बाबा हे पाटील होते, गावचा न्याय निवाडा, पोलीस स्टेशन पर्यंत चांगली ओळख होती, वजन होतं, शब्दामध्ये ताकद होती. आता आमचे आमचे पाहुणे असल्यामुळे आमच्या गावाला बी येण्यामध्ये आमचा परिचय असायचा. हे त्यांचे साडूच आहे ते आमचे. मग आमची कधी बैठक म्हणजे त्याच्यामध्ये काय सगळं असायचं. पण कुणी चांगला बी असू द्या, कुणी वाईट बी असू द्या, कुणी महात्मा असू द्या, कुणी पुण्यवान असू द्या, कुणी पापी असू द्या, इथं राहायचंय राहायचंच नाही. सगळ्याला या जगाचा एक दिवस निरोप घेऊन
येत नाही ऊर आले अवतार, येरते पामरे जीव किती, येरते पामरे जीव किती. आले अवतार, आले अवतार, येरते पामरे
कोण रामाला राहता आलं नाही, कृष्णाला राहता आलं नाही, ज्ञानेश्वर माऊलीला राहता आलं नाही, तुकोबारायाला राहता आलं नाही, भगवान बाबाला राहता आलं नाही, कुणालाही राहता आलं नाही. या ठिकाणाहून एक दिवस आपल्याला जायचंय एवढं बी ध्यानात राहिलं का? एवढं माणसाच्या जीवनात काय झालं? धर्मराजाला आणि त्याच्या चार भावाला द्रौपदीला तहान लागली. वनवासात असताना तहान लागली आणि तहान लागले सगळे एका जागेवर बसले. म्हणले पाण्याशिवाय आता काय पाऊल उचलत नाही. मग धर्मानं सांगितलं, सहदेव झाडावर चढ बरं, कुठं पाणी दिसतंय का बघ. ते झाडावर चढलं, त्याला पाणी नाही दिसलं, पण तिथं बगळे असे पाण्यात राहणारे प्राणी दिसले, पशु पक्षी दिसले. मग त्याने अंदाज काढला सहदेवानं आपली भांडवळी लिहून ठेवली. म्हणले त्यांना तेवढा अंदाज लागत नसेल, आपलं काय होणार आहे त्याने ते लिहून ठेवलंय. त्याने अंदाज काढला, म्हणले दादा पाणी दिसत नाही पण तिकडे बगळे असे काय पाण्यात राहणारे प्राणी दिसतात, बहुतेक पाणी असलं पाहिजे. म्हणले जा बरं पाणी घेऊन ये. असं जंगला जंगलाने जंगला जंगलाने चलत गेलाय कमंडलू घेऊन. गेल्याच्या नंतर पुढं असं पाणी होतं नदीला, पाण्यामध्ये असं मध्ये शिरणार तेवढ्यात आवाज आला, पाण्याला हात लावायचा नाही. ते म्हणलं माझा दादा भाऊ सगळे पाण्या वाचून तरमळायला लागले, पाण्याला कुठं बंदी असती का? ते म्हणलं बंदी नसतीये, माझ्या प्रश्नाचे काही उत्तर द्यायचे आणि पुन्हा पाणी घेऊन जायचं. ते म्हणलं प्रश्नाचे उत्तर नंतर देतो, आधी पाणी नेऊ दे, पाणी पाजू दे. त्याने पाणी घ्यायला जे वाकलं, गतप्राण झालं. सहदेव कसा येईना म्हणून नकुलाला पाठविला. नकुलाची तीच अवस्था, अर्जुनाला, भीमाला, चला लवकर पुढे जाऊ. शेवटला धर्मराज आले. धर्मराज म्हणले अरे पाण्याच्या जवळ आले, पाणी पिले, पाण्यात काय विषय का काय, पाणी पिऊन माझे भाऊ वारले का काय, म्हणून ते पाण्याचं ते तांबण घेतलं, पाण्यामध्ये बुडविणार तेवढ्यात आवाज आला, म्हणले पाण्याला हात लावू नको, तुझ्या चार भावाला सांगितलं होतं पाण्याला स्पर्श करू नको, माझ्या प्रश्नाचं उत्तर दिल्याशिवाय पाणी पिता येणार नाही, त्याच्यामुळे माझे भाऊ गेलेत का? म्हणला हो. विचारा मला प्रश्न. सगळे प्रश्न तुम्हाला सांगत नाही, त्याच्यातला एक प्रश्न तुम्हाला सांगतो मी. त्यानं विचारलं, जगात सर्वात आश्चर्य काय आहे, आपल्या भाषेत नवल काय आहे? धर्मराजानं उत्तर दिलं, एक नवल आहे, जशी माणसाची अवस्था आहे पतंगासारखी. पतंगाची अवस्था काय? पुढला निवारा देखती मागील उडी घाली अवचिती. हे आपलं नवल आहे.
एक पाहतासा एकाची दोहारे, एक पाहता एकाची पहारे सावध कारे
आपल्या आपण आपल्या सर्वांना वाट लावतोय. आपण फक्त तिथं गेल्यावरच म्हणतोय काय खरं नाही माणसाचं, माणूस दे म्हणजे पाण्याचा बुडबुडा, उग हे माझं ते माझं म्हणावा, शेजाऱ्या संग भांडण करावं, पाहुण्या संग नीट राहू नये, कुणाला नीट बोलू नये, काय खरंय? कवर म्हणतो आपण कुठं बस तिथून आलं, एकदा बेसन भाकरी खाल्लं झालं सुरू. धर्मराजानं सांगितलं ही आचार्य आहे. अरे जे सर्व गेलेत, आपले कोण कोण गेलेत?
आधा मेला पंजा मेला, आधा मेला पंजा मेला, बाप मसना गेला, आधा मेला पंजा मेला,
गेलं ना, कुणाच्या ध्यानात आहे?
आजा मेला पंजा मेला, बाप मसना गेला, देखत देखत नातू पण तोही तैसा झाला. उठा उठा जागा, अरे उठा, आता तरी आता तरी मागलं गेलं ना, मागे झाले पाहू नका.
पुढे
आमच्या साधू संतांनी सांगितलंय, पाठी महागाचा विचार करायचाच नाही. काय लोक म्हणते तो लय आता महागा, इथून माग कुठं नाही केले, खाऊ नाही ते खाल्लं, पिऊ नाही ते पिलं, कुठं नाही केले, काही बी केलं ना, आता लय देव देव करून कोण चांगलं म्हणणार आहे? अजिबात डोक्यातनं काढून टाका ते, खरं डोक्यातनं काढून टाकायचं. जे झालं असेल गंगेला नाव निघलं. सर्व साधू संतांचे प्रमाण आहेत या गोष्टीला. मागला आठवणीत आणायचं नाही. आता तुम्हाला तिकडे जायचं म्हणलं तर आपल्याला कीर्तन म्हणून वाल्या तोळे कोळी काय लय महात्मा होता. वाल्या कोळी राम जन्मायच्या आधी 12,000 वर्षानं रामायण लिहिलं. नुसतं
कोळियाची कीर्ती वाढली कोळियाची कीर्ती वाढती गहना, केले रामायण रामादी, केले रामायण रामा.
कितीही आधी जोखा दुराचारी, भागवतामध्ये आहे. आधी किती पाप केले डोक्यात जाणायचं नाही. ज्या दिवशी आपल्याला बोध होईल, ज्या दिवशी डोक्यात येईल आपण आता चांगलं जगायचं, त्या दिवशी चांगलं जगा, तिथून पुढे सुद्धा. आता अजून एक प्रमाणे बघा, एक तास उरला खटवांगरायाशी. अरे एक तासात उद्धार होऊ शकतो, एक तासात. मग आपण अजून इथून पुढे बरेच वर्ष राहणार आहेत ना, पण आपल्या डोक्यातच नाही आपण मरणार आहेत. पहिली गोष्ट आपण मरणाला विसरलो. मरणच कुणाच्या ध्यानात नाही, मी मरणार आहे म्हणून. आम्ही मरणारच आहेत. तुका बघायचं प्रमाणे लिहिलेलं आहे, मरणाची कारे नाही आठवण संचिताची.
नाही आठवण धन लाभे.
अरे वा, मरणाची आठवणच नाही. मरणार आहे ते 100% खरं आहे, पण मरण कोणाच्या ध्यानात नाही. त्याच्यामुळे आणि जर मरण पुढे चित्र आपल्या पुढे ध्यानात ठेवलं का, माणूस रस्ता सोडून वाकूच शकत नाही. काय झालं, एक महात्मा होता, 2 मिनिटं, एक महात्मा होता. आणि महात्मा त्याला म्हणते ज्याच्या चेहऱ्याकडे पाहिले की त्याचा चेहरा समाधान दिसतो का, तो महात्मा.
काम नाही, क्रोध नाही, झालो पाही रिकामा. ज्याला चिंता नाही, काही नाही, असा जो महात्मा आहे. महात्मा माझी भक्त ऐशे जाना उदास, त्याला काही चिंताच नाही, असा महात्मा होता. आणि एक अफाट श्रीमंत माणूस गावात होता, सावकार. पण सावकाराचा चेहरा बघितला उदासच. तो परमार्थातला उदास नाही, पैसे असून उदास. पोरायचं नीट नाही, सुनायचं नीट नाही, बायको नीट बोलत नाही, भावासंग नीट नाही, गावात कुणासंग सरळ नाही, पण पैसा. हे मला एवढा मी श्रीमंत असून मला समाधान नाही. आणि भगीरबडे नुसतं माळ घेतोय, जप करताय, इकडे कीर्तन करताय, तिकडे भजन करताय, याच्या चेहऱ्याकडे पाहिलं तर काय समाधान, जणू काय ह्यो जगातला सर्वातला श्रीमंत आहे असं वाटतंय. त्याने एक दिवशी महात्म्याचीच भेट घेतली. महाराज, त्या महात्म्याची भेट घेतली. म्हणले महाराज जय हरी जय हरी. कसं झालं? म्हणले आमच्याकडे एवढं मोठं धन आहे, बसायला गाडी आहे, सगळं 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 काय पाहिजे तेवढं आहे, पण समाधान नाही. हो, समाधान नाही. म्हणजे समाधान, समाधान बाजारात विकत मिळतं का? समाधान केवढ्याला मिळतंय? समाधान बाजारात मिळत नाही, समाधान विचार केल्यावर मिळतंय. विचारा वाचून न पविजे समाधान.
पाविजे समाधान.
महाराज मग याला काय आम्हाला एखादा उपाय सांगा ना. म्हणले आता उपाय सांगायला महात्म्यानं ओळखीलं, हे फक्त पैशाला चिटकलेलं आहे, हे पोराजवळ बी देत नाही, बायकोला बी खर्च देत नाही, सुनाजवळ तर पताच नाही, त्याच्यामुळे ह्याचं मन समाधान नाही. महात्म्यानं ओळखीलं. म्हणले महात्मा म्हणले सांगितलं असतं पण टाइम निघून गेला राव. म्हणले का उपयोग नाही? का तुम्ही आज 8 दिवस मरणार आहेत म्हणला. काय म्हणले ते? सावकार तुम्ही आज 8 दिवसात जाणार आहेत, तुम्हाला सांगून तरी का उपयोग आहे, वेळ निघून गेली. तुम्हाला मरणार त्रिकाल ज्ञानी म्हणला, आम्हाला हे सर्व कळतं म्हणून आम्ही समाधानी जगवतो. यानं पक्का ध्यानात धरलं, म्हणला महाराज कधी खोटं बोलत नाही, संताचं कधी खोटं होत नाही. 8 दिवसात मरणार आहे म्हणले, तिथून निघलं की त्यानं रिवर्स टाकला. माणूस दिसला की पाया पडायचा. कोणाला म्हणायचं या या चला चहा घेऊ घरी. कोण दिसन त्याला गोड, सोनाला बी बरं का बाई चांगलं राहत जावा, बायकोला बी एकदम नीट, लेकराला बी तसंच. आता ह्याला वाटलं आपण सुट्टीत किती दिवसाचे आहे, किती दिवसाचे, 8 दिवसाचा मामला आहे. ते नीट वागण्या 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 आणि त्या 8 दिवसात त्याला चांगलं वागण्यामुळं एकदम समाधान राहिलं नाही. त्याला माहिती आहे आपण मारणार आहे, कशाला कोणाला दुखवायचंय, कशाला कोणा संग वाईट, कशाला कोणा संग दुश्मनी, कशाला कोणा संग काय वाकडं करायचंय. 8 दिवस मजेत राहिलं, 9वा दिवस उजाडला.
नवव्या दिवसाला गेलो महाराज. मला महाराज तुम्ही म्हणत होतात मी 8 दिवसात मरणार आहे, अजून 9व्या दिवशी मी तसाच आहे. म्हणले 8 दिवसात मेला नाही, पण 8 दिवसात जगलात कसं हे मला सांगा.
प्रेम सुख देई, प्रेम सुख देई, प्रेम बिन नाही समाधान, प्रेमाविन नाही समाधान, प्रेमाविन नाही समाधान.
सावकारांना सांगितलं, म्हणला महाराज मी असं जीवन जगलो की मला वाटलं आपल्या ह्याच्यातलं काय सुद्धा संग न्यायचं नाही, मग आहे तवर चांगलं जगा, चांगलं बोला, चांगलं वागा, सगळ्याशी चांगलं राहा, असं मी जीवन जगलो. म्हणजे असं जर तुम्ही सुरुवातीपासून आजपर्यंत जीवन जगले असते तर दुःखच आलं नसतं. पण हे आपल्या ध्यानातच नाही, आपण असा विचार कधी करीत नाही. आणि त्याच्यामुळे तुकोबाराय सर्व साधू संत सगळे हेच सांगतात, बाबा एक दिवस जायचंय, कोणाला राहायचं नाही, आणि जोपर्यंत राहायचंय तर चांगला विचार करून राहणं. चांगला म्हणजे वर्षाला वर्षाला, 6 महिन्याला, महिन्याला, महिन्याला नाही, मिनिटा मिनिटाला.
क्षणोक्षणी हाती करावा विचार, क्षणोक्षणी हाती करावा विचार.
बस, आपल्यालाच कळालं, आपणच झाकलेली 1.25 लाख, दुसऱ्याला मेळ लागला नाही. विचार पावला पावलाला क्षणोक्षणी हाची करावा विचार. अरे क्षणाक्षणाला का क्षणाक्षणाला आपण कधी जाणार आहेत हे आपल्याला माहित नाही.
क्षणभंगूर नाही भरवसा.
धुरपद महत्वाचं आहे.